स्टार्ट. मित्रांनो, या भटक्या कुत्र्यांचा येते
बाकी.
या आता आपल्याला त्यांची व्यवस्था करावं लागेल. म्हणजे व्यवस्था काय, आपण जे काही पोळी वगैरे टाकतो ना, त्यांना आपल्याला ताजी पोळी द्यावं लागेल, व्यवस्था व्यवस्थित करावं लागेल. किंवा आपण जे काही हे मांसाचे दुकान असतं, मांसाच्या दुकानाची परवानगी, त्यांची नोंदणी महापालिकेत होणं गरजेचं आहे. महापालिकेत नोंदणी करून त्या जे वेस्टेज उरतं, विल जे मांस कापल्यानंतर जे काही उरतं, त्या मांसाची व्यवस्थापन, उरलेलं वेस्टेज ते जमिनीमध्ये गड्डा करून पुरलं पाहिजे. जर तुम्ही हे पुरलं नाही तर ते कुत्रे खातात आणि कुत्र्यांना जर इतर दिवशी खायला नाही मिळालं तर ते लोकांच्या गाडीवर हल्ला करतात किंवा लहान मुलांना हल्ला करतात, कारण त्यांचे जे I level आहे त्या आय लेवलच्या लेवलला ते हल्ला करतात. तर मित्रांनो, प्रशासनाला विनंती आहे, महापालिकेला विनंती आहे की महापालिकेने यांची खाण्यापिण्याची व्यवस्था करावी व्यवस्थित, किंवा त्यांना त्यांच्यासाठी काय सुविधा देता येईल करा आणि नागरिकांना या त्रासापासून वाचवा. एक तर लोकांना जगू द्या, या या मांस विक्रेत्यांना नियम लावा.